रात्रीच्या काळोखात दिल्लीतल्या एका पंचतारांकित हॉटेलच्या 17व्या मजल्यावर एक सायलेन्सर लावलेली गोळी झाडली गेली. रवींद्र मल्होत्रा, एक सुप्रसिद्ध डेटा सायंटिस्ट, आपल्या खोलीत रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या संगणकाची हार्ड डिस्क गायब होती. सीबीआय एजंट करण ठाकूर जेव्हा घटनास्थळी पोहोचला, तेव्हा त्याला भिंतीवर लाल रंगात लिहिलेला एक शब्द सापडला: शून्य. ही साधी हत्या नव्हती. हे एक मोठ्या मृत्यूच्या छायेत पाऊल टाकलं. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला आठवणीने पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा. स्टोरी अतिशय इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ सरते शेवट व्हिडिओबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. एका मृताच्या संगणकातला गुपित. करण मल्होत्राच्या ऑफिसची झडती घेतली. संगणकाच्या हार्ड डिस्कमधून मिळालेली थोडी माहिती त्याला एका गूढ फाईलीकडे घेऊन गेली. झिरो प्रोटोकॉल नावाचा एक अत्यंत गोपनीय फाईल. पण फाईल उघडण्याचा प्रयत्न केला असता ती स्वतःहून डिलीट झाली. कोणीतरी मोठा खेळ खेळतंय, करणने स्वतःशीच विचार केला. याचवेळी एनआयएच्या तांत्रिक विभागाने एक इंटेलिजन्स रिपोर्ट पाठवला. शून्य हा कोडनेम एका टेररिस्ट सेलशी संबंधित आहे, जो भारतातल्या मोठ्या सायबर हल्ल्याची योजना आखतोय. करणने केस अजून खोलात घेतली. त्याला समजलं की मल्होत्राने काही आठवड्यांपूर्वी एक मेसेज पाठवला होता. जर काही झालं तर दिल्लीच्या मेट्रो ब्ल्यू लाईनवर लक्ष द्या, तिथे शून्य लपलेला आहे. ब्ल्यू लाईनमधलं रहस्य. करण आणि त्याचा पार्टनर IPS अधिकारी समृद्धी नायक दिल्ली मेट्रोच्या ब्ल्यू लाईन ट्रॅकवर पोहोचले. मेट्रो स्टोरेज यार्डमध्ये एक संशयास्पद ट्रेन डब्बा आढळला. जेव्हा डब्याचं स्कॅनिंग केलं, तेव्हा तिथे 500 किलो RDX लपलेलं होतं. ते दिल्लीसाठी नाही, देशभरातल्या घडणाऱ्या हल्ल्याचा एक भाग होता. भीतीने म्हटलं. करण NIAला सतर्क केलं. पण आता एक नवीन प्रश्न होता. या हल्ल्यामागे कोण आहे? गुप्तचर यंत्रणांचा लपलेला खेळ. अमेरिकेच्या CIA एजंटकडून गुप्त संदेश आला. शून्य ऑपरेशनचा मास्टरमाइंड भारतात आहे. तो तुमच्या सिस्टीममध्ये आहे. याचा अर्थ म्हणजे कोणीतरी सरकारी यंत्रणेमधला एक उच्चस्तरीय देशविरोधी कटात सामील होता. करण आणि समृद्धीने शोध घेतला तेव्हा त्यांना नाव मिळालं, मेजर अर्जुन कपूर. कपूर हा मिलिटरी इंटेलिजन्सचा वरिष्ठ अधिकारी होता, पण गेल्या काही महिन्यांपासून संशयास्पद हालचाली करत होता. करणने secret मिशनवर जाऊन कपूरचा पाठलाग सुरू केला आणि अखेर एका जुन्या वेअरहाऊसमध्ये त्याचा गुप्त ठिकाणा सापडला. तिथे काही CCTV footage होती.
यात तो एका परदेशी एजंटशी बोलताना दिसत होता आणि ऑपरेशन शून्य आहे. दिल्ली, मुंबई आणि बंगळुरू एकाच ठिकाणी पेटणार आहेत. करण तिची टीम तिथे घुसली, पण कपूर आधीच फरार झालेला होता. टोकियो कोड आणि धोका. एनआयएला माहिती मिळाली की हा कट टोकियोमध्ये प्लॅन केला गेला होता. करण आणि समृद्धी ताबडतोब जपानला रवाना झाले. तिथे त्यांनी ब्लॅक स्कॉर्पियन नावाच्या एका सिक्रेट गटाचा शोध घेत लावला. हा गट सायबर वॉरफेअर तंत्रज्ञान वापरून भारताच्या आर्थिक प्रणालीवर हल्ला करणार होता. त्यांना समजलं की शून्य म्हणजे एक स्पेशल एआय अल्गोरिदम आहे, जो भारतीय बँकिंग सिस्टीम हॅक करून कोट्यवधी रुपये गायब करू शकतो. करणने जपानच्या एफएसबी गुप्तचर यंत्रणेशी संपर्क साधला आणि त्यांच्या मदतीने त्या सायबर गँगला शोधायला सुरुवात केली. अंतिम लढाई. भारताच्या सर्वोच्च सुरक्षा संमेलनादरम्यान दिल्लीच्या संसदेत एक सुसाईड बॉम्बर घुसला. करण आणि समृद्धी यांना शेवटी समजलं की हा कट मेजर अर्जुन आणि ब्लॅक स्कॉर्पियनने मिळून आखला होता. यावर त्यांनी त्वरित कारवाई करत सुरक्षा रक्षणांना सतर्क केले आणि हल्लेखोराला ताब्यात घेतले. पण अजूनही ब्लॅक स्कॉर्पियनचा मास्टरमाइंड सापडला नव्हता. करण आणि समृद्धीने जपानच्या हॅकर्सच्या मदतीने शून्य अल्गोरिदम हॅक केला आणि भारतीय बँकिंग सिस्टीम वाचवली. शेवटी मेजर अर्जुन कपूरला जिवंत पकडलं गेलं. त्याला अटक केल्यानंतर त्याने एकच वाक्य म्हटलं, "शून्य कधीच संपणार नाही." सस्पेन्स कायम. करण आणि समृद्धीने हा कट उखडून लावला, पण अजूनही ब्लॅक स्कॉर्पियनचं मूळ संपलेलं नव्हतं. शून्य ऑपरेशन संपलं होतं, पण त्यामागे एक रहस्य अजून उलगडायचं होतं. कथा क्रमशः.